कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी, अजितदादांनी मला हे मंत्रीपद दिलं असं म्हणताय.
ज्या राज्यात वसंतराव नाईकांसारखे कृषी विषयाला आणि कृषी विभागाला ज्यांनी एक वेगळं रूप दिलं, वेगळी त्याच्यातून क्रांती घडवून दाखवली, त्या राज्याचा मुख्यमंत्री स्वतःला कृषी मंत्र्याचं जबाबदारी म्हणजे ओसाडगावची पाटीलकी समजतो. मग ते राज्याचं दुर्दैव आहे. राज्याची परंपरा जी आहे, मग वसंतराव नाईकांची असेल, यशवंतराव चव्हाणांची असेल, शरद पवारांची असेल, या सगळ्यांनी कृषी विषयाला एक अनन्यसाधारण महत्व दिलेले नव्हे आहेच, दिलेलं काय ते आहेच. आज आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते कुठून असेल तरी आमचा मूळ गावा हा कृषी आहे आणि जर तोच नसेल तर मला असं वाटतं कोणत्याही गोष्टीला अर्थ उरणार नाही. शेतकरी जगेल तर कोण मरेल आणि शेतकरी मरेल तर कोण जगेल, अशा प्रकारची आपल्याकडे म्हण आहे. आपण शेताला किंवा शेतकऱ्याला बळीराजा समजतो, शेतीला आपण काळी आई समजतो आणि असं असताना त्या शेतीला ओसाडगावची पाटीलकी म्हणणं शेतकऱ्यांचा अवमान आहे, बळीराजाचा अवमान आहे, या काळ्या आईचा अवमान आहे. मग असे कृषी मंत्री या राज्याला बिलकुल ज्याला ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल, नुसत्या पाटीलकीची ज्यांना सवय झालेली आहे त्यांना जर या कृषी विभाग ओसाडगावची पाटील, मला असं वाटतं यांना घरी बसवावं, घरी बसवलंच पाहिजे, अशा प्रकारची लायकी या राज्याच्या कृषी मंत्र्याची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.